भाजपनंतर राष्ट्रवादीचीही महायुती म्हणून महापालिका निवडणूक लढण्याची तयारी. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. pimpri chinchwad महापालिकेची आगामी निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा भाजपच्या स्थानिक आमदारांनी केली होती. नंतर मित्रपक्षांबरोबर ती लढण्याचा सल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्यानंतर त्यांचा सूर बदलला. आता त्यांच्या या सुरात सूर राष्ट्रवादी काँग्रेसनेही काल मिळवला. त्यांनी सुद्धा ही निवडणूक महायुती म्हणून लढण्याचे संकेत दिले. त्या दृष्टीने तयारीही सुरू केली. आगामी निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी राष्ट्रवादीने मित्रपक्ष भाजपाप्रमाणे सदस्य नोंदणी अभियान व पक्ष संघटनेचा विस्तार जोमाने करण्याचा निर्धार काल शहर पक्षाच्या बैठकीत केला. अध्यक्षस्थानी शहराध्यक्ष योगेश बहल होते. आमदार अण्णा बनसोडे, नवे शहर निरीक्षक सुरेश पालवे, महिला निरीक्षक शीतल हगवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. पक्षाची नवीन शहर कार्यकारिणी, सदस्य नोंदणी अभियान व पुन्हा महापालिकेत सत्ता आणण्यासाठी यावेळी चर्चा झाली. पूर्वीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी गेल्या वर्षी सोळा जुलैला राजीनामा दिला. नंतर विधानसभा लढण्यासाठी ते शरद पवार गटात गेले. त्यामुळे शहराध्यक्षपद तीन महिने रिक्त होते. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एकवीस ऑक्टोबरला बहल यांची या पदावर निवड झाली, पण त्यांची टीम जाहीर होणे बाकी आहे. महापालिका निवडणूक लक्षात घेऊन ती येत्या काही दिवसात जाहीर होणार आहे. आपला आवाजशी बोलताना बहल यांनी त्याला दुजोरा दिला. महापालिका निवडणुकीत पक्षाला ताकद देण्याचे अभिवचन सर्वांच्या साक्षीने देतो असे आमदार बनसोडे यावेळी म्हणाले. तसाच शब्द पालवे यांनीही दिला. तर आपले नेते सांगतील त्या पद्धतीने व त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्याला निवडणुकीस सामोरे जायचे आहे असे उपस्थितांना सांगत बहल यांनी स्वबळाबरोबर महायुती म्हणूनही लढण्याची तयारी दाखवली. महिला शहराध्यक्षा कविता अल्हाट, कार्याध्यक्ष प्रशांत शितोळे, श्याम लांडे, संतोष बारणे, फजल शेख, मोरेश्वर भोंडवे, युवक अध्यक्ष शेखर काटे, माजी सभापती विजय लोखंडे, चिंचवड विधानसभा अध्यक्ष विनोद नढे, पिंपरी विधानसभा संघटक नारायण बहिरवाडे, माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर, राजेंद्र जगताप, अतुल शितोळे, निकिता कदम, उषा वाघेरे, महिला वरिष्ठ कार्याध्यक्ष कविता खराडे, संजय अवसरमल, मनीषा गटकळ आदी या बैठकीला हजर होते. महापालिका निवडणुकीतही लोकसभा विधानसभेसारखी महायुती महाविकास आघाडी होईल का, की माजी सत्ताधारी भाजप व राष्ट्रवादी स्वबळावरती लढतील, कोण सत्तेत येईल याविषयी आपल्याला काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.